दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुंबई नाका police ठाण्याच्या गुन्हेशोध पथकाने एक तलवारधारी आरोपी ताब्यात घेऊन पेट्रोल पंपावर दहशत पसरवणाऱ्या इसमाविरुद्ध कारवाई केली आहे. माहितीनुसार 9 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजता आरोपी हातात नंगी तलवार घेऊन पेट्रोल पंपावर दहशत पसरवत होता. पेट्रोल भरण्यासाठी दिलेली फाटलेली नोट आणि पेट्रोल पंप कर्मचारी यांच्यात वाद निर्माण झाला. यावर रागावलेला आरोपी घरी जाऊन तलवार घेऊन आला आणि पेट्रोल पंपावर परत येऊन फिर्यादी सुनील एकनाथ पगारे यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हेल्मेटमुळे फिर्यादीचा जीव वाचला. या प्रकरणी मुंबई नाका police ठाण्यात गुन्हा नंबर 407/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 109(1), 351(2), 352, भारतीय हत्यार कायदा कलम 425 तसेच महापोलीस कायदा कलम 135 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हे शोध पथकाच्या तपासानंतर आरोपी बजरंगवाडी परिसरात सापळ्यात अडकला. आरोपीने स्वतःची ओळख मदन लक्ष्मण सोमवंशी, वय 38 वर्ष, साईबाबा मंदिराजवळ बजरंगवाडी, Nashik असे सांगितले. आरोपीला मध्यरात्री ताब्यात घेण्यात आले आणि नंतर न्यायालयाने 13 नोव्हेंबर रोजी police कोठडी रिमांड देण्यात आली. मुंबई नाका पोलिसांच्या तात्काळ कारवाईमुळे Nashik शहरातील बोधलेनगर परिसरातून पोलिसांचे कौतुक होते. ही कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरण कुमार चव्हाण, police उपायुक्त परिमंडळ 1 मोनिका राऊत तसेच सहाय्यक police आयुक्त सुधाकर सुरडकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. हा तपास आणि कारवाईमध्ये मुंबई नाका police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक विश्वास पाटील, सहाय्यक police निरीक्षक गुन्हे शाखा सुधीर पाटील आणि police अंमलदार police उपनिरीक्षक समद बेग, police हवालदार 637 देवीदास गाडवे, police शिपाई 2062 दीपक जगदाळे, police शिपाई 2245 गणेश बोरनारे, 2284 आकाश सोनवणे, police शिपाई 2290 विशाल पाठक, police शिपाई 1927 श्रीकांत करपे आणि police शिपाई 2364 जुबेर सय्यद यांनी आज सक्रिय सहभाग नोंदवलाय. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.